तुला नाही.
समई टाक. हा माउंटेन इकडची समई लावा.
मी नथ केली बाई, माझ्या नाकाला तेलच नाही. हो, घरात होते जुने मोती पडून, घरात होते जुने मोती पडून, वाटली न घ्यावी करुणी,
घरात होते घरात होते जुने मोती पडुनी, वाटलं न घ्यावी करुणी,
पाणी पाहिजे,
वाटली न घ्यावी करुणी.
वाटलं न घ्यावी करुणी.
पाणी पाहिजे.
ते मला लक्षात नाही आलं, ते मोती मोठे मोठे होते. केली की नथ मी मोठ्या मोठ्या नात्या नाका हे मोठ्या मोठ्या मोत्याची नथ केली. मग काय झालं हो? माझ्या नाकाला ठणकाच येई, माझ्या नाकाला ठणकाच माझ्या नाकाला ठणकाच येई, माझ्या नाकाला
मनात येई येई, माझ्या नाकाला ठणकाच येई, हिच्या नाकाला ठणकाच येई, हिच्या नाकाला ठणकाच येई, हिच्या नाकाला ठणकाच येई, हिच्या नाकाला ठणका येई. मी नथ केली बाई, माझ्या नाकाला तेलच नाही. मी नथ केली बाई, माझ्या नाकाला तेलच नाही. हो, घरात होते सोने नाणे,
घरात होते सोने नाणे, बारीक फिरून फिरून सगळं काही घरात होतं बरं का. वाटले करून घ्यावे दागिने, वाटले करून घ्यावे दागिने.
वाटले करून घ्यावे दागिने, वाटले करून घ्यावे दागिने.
आमच्या गल्लीतच सोनार आहे.
मग बोल मग बोलावले सोनारास, बोलावले सोनारास, घडवून घेतले चंद्रहारास, घडवून घेतले चंद्रहारास.
सोनारास मग बोलावले सोनारास, घडवून घेतले चंद्रहारास, घडवून घेतले. किती तोळ्याचा? सात तोळ्याचा. सात तोळ्याचा चंद्रहार केला बरं का.
हो,
हा, किती महागाई झाली पण हा मनाला सात तोळ्याचा चंद्रहार केला. आणि गळ्यात घातल्यावर काय झालं हो मग?
माझ्या माझ्या मानेला रगच येई, माझ्या मानेला रगच येई, माझ्या मानेला रगच येई, माझ्या मानेला रगच येई.
माझ्या मानेला रगच येई, माझ्या मानेला रगच येई, माझ्या मानेला रगच येई, माझ्या
हिच्या मानेला रगच येई, हिच्या मानेला रगच येई, हिच्या मानेला रगच येई, हिच्या मानेला रगच येई.
मी नथ माझ्या नाकाला फुलत नाही.
मी केली बाई, नाकाला नाही. मी नथ केली बाई, माझ्या नाकाला शोभत नाही. हो, घरात होती बरीचशी चांदी, हो, घरात होती बरीचशी चांदी, लागले मैत्रिणीच्या नादी,
घरात होती बरीचशी चांदी, अहो घरात होती, मी लागले या मैत्रिणीच्या नादी.
मग काय झालं? मैत्रीण छान आहे.
हो, ती करून घे म्हणली.
मैत्रिणीच्या नादी.
हो, ती काय म्हणली मला, पायात तोडे करून घे.
तो ते तोडे केले पायातले, तोडे केले
तोडे तोडे केले पायातले, तोडे
तोडे केले पायात.
केले पायातले.
चांगले वजनदार झाले की तोडे ते आता. मग काय झालं, तोडे घालतात
सगळ्यांनी नाठावले. दृष्ट लावली ना एवढे केले दागिने म्हणून आमच्या मैत्रिणीला
सगळ्यांनी नाठा. हो, जडचे जड तोडे बघून सगळ्यांनी नाठावलं, सगळ्यांनी दृष्ट लावली.
दृष्ट लावली.
पण काय झालं, तोडे घातले,
मग पाय
काय झालं?
पायच उचलत नाही, मला पायच उचलत नाही, इतकं जड झालं.
उचलत नाही, नाही, नाही,
हिला पाय
हिला पायात उचलत नाही, पायच उचलत नाही, हिला पायच उचलत नाही, हिला पायच उचलत नाही. मी नथ केली बाई, हिच्या नाकाला पेलत नाही. मी नथ केली बाई, हिच्या नाकाला पेलत नाही. हो.
अहो, आपला हा देह आहे मैत्रिणीनो, हे दाग दागिने गळ्यातले, कानातले, नथ, काही खरं नाही बघा ह्या दागिन्यांचं. शेवटी काय आहे?
हाताने करावे दान, एका जनार्दनी करावे नरदेहाचे
एका जनार्दनी करावे नरदेहाचे सार्थक, राम आठवावा श्वासा गणिक, राम आठवावा श्वासा गणिक. हाताने करावे अन्नदान, हाताने करावे अन्नदान, पायाने करावे तीर्थाटन. ते जोडवे घालू नये, नाकात नथ घालू नये, सगळं हे नरदेहाचे हे भूषण आहे आपलं सगळं. तर पायाने तीर्थाटन करावं, देवदेव करावं. आणि
मुखाने करावे नामस्मरण,
मुखाने करावे नामस्मरण.
कशाने काय होईल? सद्गुरु संगती.
मग काय होईल? सद्गुरु संगती येईल,
माझी सद्गुरु संगती येईल,
सद्गुरु संगती येईल,
सद्गुरु संगत येईल, सद्गुरु संगत येईल, सद्गुरु संगत येईल, सद्गुरु संगत येईल.
हो, मी नथ केली बाई, माझ्या नाकाला पेलत नाही, मी नथ
बाई, हिच्या नाकाला पेलत नाही, हिच्या नाकाला पेलत नाही, हिच्या नाकाला पेलत नाही, हिच्या नाकाला पेलत नाही, हिच्या नाकाला पेलत नाही.
मी नथ
केली बाई, हिच्या नाकाला पेलत नाही, मी नथ केली बाई, हिच्या नाकाला पेलत नाही. पुंडलिक वरदे.